मार्केटिंग केली नाही, ती कशी करायची माहीत नाही. चला तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहेत. नमस्कार, डिजि Pragati Graphics and Digital World या आपल्या नवीन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नवनवीन टिप्स, अशा सहा टिप्स पाहणार आहोत जेणेकरून तुमचा व्यवसाय वाढण्यास मदत होईल आणि हमखास विक्री दुप्पट होईल. तर असे सहा उपाय आपण आज पाहणार आहोत. पहिला उपाय आहे पाया मजबूत करा, दुसरा उपाय आहे विक्री वाढवा, तिसरा आहे मार्केटिंग व प्रसिद्धी, चौथा आहे ग्राहक टिकवा व नवीन मिळवा, विस पाचवा आहे विस्ताराच्या संधी, सहावा आहे मोजणी व सुधारणा करा. तर आता वन बाय वन आपण ह्या टिप्स सविस्तर पाहणार आहोत. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, नाही तर तुम्हाला काहीही समजणार नाही. तुमच्या व्यवसायासाठी फक्त दहा मिनिट या व्हिडिओसाठी द्या. ओके, चला आपण वन बाय वन पाहूयात. तर पहिला आहे पाया मजबूत करा. पाया मजबूत करा म्हणजे काय काय तुमचा व्यवसाय कोणता निवडला आहे ते तुम्ही ठरवा. तुमच्या व्यवसायासाठी कोणते ग्राहक महत्त्वाचे आहेत, ग्राहक समजून घ्या. तुमचे मुख्य ग्राहक कोण आहेत आणि त्यांना काय हवं आहे हे समजा. आपली खासियत स्पष्ट करा. ग्राहक समजून घ्या, तुमचे मुख्य ग्राहक कोण आहेत आणि त्याला त्यांना काय हवा हवं आहे हे समजून घ्या. म्हणजे समजा तुम्ही जर ग्राफिक डिझाईनचं फक्त प्रेझेंटेशनच बनवून देत असाल तर ते प्रेझेंटेशन कुणा कुणाला लागणार त्या ग्राहकांपर्यंत पोहोचवा. उगा हाऊसवाईफ जवळ तुम्ही गेला आणि त्यांना जर तुम्ही तुमची ॲड पाठवली तर काय उपयोग आहे का? त्यांना कशाला प्रेझेंटेशन नाही ना लागत. जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांचे प्रोजेक्ट वगैरे बनतात त्यांच्यासाठी प्रेझेंटेशन लागतं. तर अशा ग्राहकापर्यंत तुम्ही तुमची माहिती पोहोचवू शकता. त्याच्यानंतर सेकंड आहे आपली खासियत स्पष्ट करा. ग्राहकांनी तुम्हालाच का निवडावं हे ठळकपणे दाखवा. म्हणजे तुम्ही तुमचं अगोदर केलेलं काम आहे ते त्यांना दाखवा की आम्ही अशा असे प्रेझेंटे समजा आता मी प्रेझेंटेशनचंच उदाहरण देते. हे प्रेझेंटेशन आम्ही अशा प्रकारचं बनवलेलं आहे, तर तुम्हाला ह्या स्लाईड आहेत, ह्या स्लाईडमध्ये अजून आम्ही चेंजेस करून देऊ शकतो, एवढ्या एवढ्या स्लाईड बनवू शकतो. असे तुम तुमचं केलेलं काम त्यांना दाखवा, जेणेकरून त्यांना जर खूप स्लाईड आवडल्या त्या तर ते तुम्हाला चूज करू शकतात. सेवेत सुधारणा करा. सेवेत सुधारणा करा म्हणजे काय करा तर जलद प्रतिसाद. म्हणजे समजा त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्हाला एवढ्या एवढ्या स्लाईड बनवायच्या तर तुम्ही किती पैसे द्या. तुमचं जर हे अगोदर ठरवलेलं नसेल तर ते व्यवस्थित एकदम ठरवून लवकरात लवकर त्यांना प्रतिसाद द्या. आणि त्यांनी सांगितलं दोन दिवसात द्या तर दोन दिवसाच्या अगोदरच समजा आता उद्या संध्याकाळपर्यंत द्या म्हटलं तर तुम्ही उद्या दुपारपर्यंतच त्यांना ते तुम्ही पोहोच केली पाहिजे सेवा, चांगली सेवा. आणि नंतर फॉलोअप केल्यास ग्राहक पुन्हा येतात. आणि समजा फॉलोअप म्हणजे तुम्हाला एखाद्या आता तुम्ही सर्व्हिस देतात, समजा आता दुसरी हां प्रेझेंटेशनसाठीच घेऊयात ओके आपण, त्या त्यांनी तुम्हाला विचारलं आणि विचारून नंतर काहीच हे केलं नाही, त्यां त्या कस्टमरनी काहीच तुम्हाला फीडबॅक दिला नाही, क्लायंट किंवा कस्टमर समजा, तर तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता की तुमचं काय झालं, तुम्ही असे असे तुम्हाला प्रेझेंटेशन बनवायचं होतं किंवा कपड्याचं दुकान असेल तर तो ते तो येऊन गेले चालले, म्हणजे कपडे वगैरे बघितले पण त्यांना त्यांनी काहीच घेतलं नाही, तुम्ही तर त्यांना अजून तुमचे नवीन नवीन प्रोडक्ट दाखवू शकता. अस असे फॉलोअप्स तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक व्यवसायाचे वेगवेगळे फॉलोअप्स असतात. ओके, त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत दुसरा विक्री वाढवा. विक्री वाढवा म्हणजे काय करा, आता अपसेलिंग व क्रॉस सेलिंग. अपसेलिंग अपसेलिंग म्हणजे तुमचा एक व्यवसाय आहे त्याच्याशी रिलेटेड, आणि क्रॉस सेलिंग म्हणजे आता समजा क्लॉथेसचा बिझनेस आहे तर तुम्ही फक्त लहान मुलांचे कपडे कपडे ठेवले तुमच्या शॉपमध्ये, तर ते क्रॉस सेलिंग म्हणजे त्या आता ते कपडे झाले ना, मग कपड्यांबरोबर दुसऱ्या तुम्ही साड्या ठेवू शकतात, मोठ्या मोठ्या मॅनचे कपडे, मोठ्या लेडीजचे कपडे, असे वेगवेगळे त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळे ठेवू शकतात. आता ब्लँकेट ठेवू शकता, जॅकेट ठेवू शकता, किड्स क्लॉथ, साडी, असे त्याच्याशी रिलेटेड अजून ठेवू शकतात तुम्ही क्लॉथेस वगैरे. म्हणजे जेणेकरून कसं आता फक्त प्रत्येक वेळेस एका एक फॅमिली आली आणि त्यांनी कपडे घेतले तर त्यांना ब्लँकेट, जॅकेट, किड्स, साड्या हे पण गरजेचंच असतं ना, मग ते पण ते तुमच्या दुकानातून घेऊ शकतात आणि अशा तऱ्हेने तुमचा व्यवसाय वाढू शकतो.
म्हणजेच उत्पादनाबरोबर इतर संबंधित वस्तू तुम्ही सुचवू शकता. ओके, दुसरं आहे निष्ठा योजना. निष्ठा योजना म्हणजे काय, जुने ग्राहक टिकून ठेवा. समजा आता पहिला तुमचा जुना ग्राहक आहे तर त्याच्याशी उद्धटपणे वागू नका, त्यांच्या त्यांच्याबरोबर चांगले वर्तवणूक करा. मग जे तो ग्राहक टिकून राहिलाच पाहिजे. जो पहिला ग्राहक आहे आला आहे तो गेलाच नाही पाहिजे. की समजा तुम्ही त्यांना काही वेडवाकडं बोलला किंवा चांगली सेवा दिलेली नाही, एखाद्या वेळेस त्यांच्याकडे पैसे कमी, ओ ठीक आहे ने नेक्स्ट टाईम द्या असं तुम्ही म्हणू शकता. पण नाही नाही तुमचं पैसे आत्ताच्या आता आलंच पाहिजे असं त्या ग्राहकाला म्हणू नका, कारण मग तो ग्राहक चिडून जाईल, म्हणाल मी प्रत्येक वेळेस यांच्या दुकानात येतो तरी हे पैसे ठेवायला थोडेसे कमी पडले तर ठेवायला तयार नाही, ते नेक्स्ट टाईम तुमच्या दुकानात येणारच नाही ग्राहक. तर असं तुम्ही ग्राहक टिकून टिकून ठेवू शकता. आणि ह्या ग्राहकाच्या म्हणजे जो जुना ग्राहक आहे तो त्याच्या थ्रू नवीन पण ग्राहक येऊ शकतात. त्याच्या म्हणजे त्यांच्या त्यांना तुम्ही सांगू शकता की तुम तुमच्या रिलेटेड अजून कोण ओळखीचे असतील तर त्यांना सांगा असे असे प्रोडक्ट आमच्या शॉपमध्ये भेटतात ते. त्याच्यानंतर सोपे व्यवहार, विविध पेमेंट व डिलिव्हरी पर्याय द्या. म्हणजे आजकाल तर डिजिटल सुरू झालेलं आहे सगळं डिजिटल, कोणाकडे कॅश, एखाद्या माणसाकडे तर कॅशसुद्धा नसते, ते सगळं मोबाईलवरूनच हँडल करतात. मग तसे विविध पेमेंट ठेवा, कुणाकडे गुगल पे असतं तर कुणाकडे फोनपे असतं, असे विविध पर्याय ठेवा, कॅ कॅश ठेवा, हे ठेवा, फोनपे ठेवा, गुगल पे ठेवा, असे विविध पर्याय ठेवा पेमेंटचे. आणि समजा डिलिव्हरी असेल तर कपड्याचे सुद्धा तुम्ही कपड्याचं समजा शॉप असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा ऑनलाईन ऑनलाईन घेऊन ऑनलाईन ऑर्डर घेऊन असा हे ग्रुप वगैरे बनवून त्याच्यावर तुमचे कपडे टाकून फोटोज वगैरे टाकून त्याच्यावरून तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर घेऊ शकता. आणि ते ऑन हे डिलिव्हरी करायला एखादा बॉय वगैरे ठेवू शकता जवळपासच्या एरियात, किंवा मग ते डिलिव्हरी सर्व्हिस असतात सर्व्हिस असतात त्याचे चार्जेस तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या थ्रू पण तुम्ही डिलिव्हरी करू शकता. आता इथं मी वेगवेगळे हे हे तुम्हाला एक्झाम्पल दिलेले आहेत मी वेगवेगळ्या पदार्थाचे. आता इथं लाडूचे लाडू, हे डाळीचे लाडू, इथं डाळू डाळीचे लाडू लाडू ठीक आहे तुमची विक्री होती, मग फक्त डाळीचे लाडूच तुम्ही विक्रीला ठेवू शकता का नाही, त्याच्याबरोबर ड्रायफ्रूट ठेवू शकता, बेसन लाडू ठेवू शकता. आणि त्याच्याशी क्रॉस सेलिंग म्हटलं तर म्हणजे हे सगळं चिवडा, बर्फी वगैरे असे रिलेटेड तुम्ही पदार्थ ठेवू शकता. एक म्हणजे एकच घेऊन बसू नका, कारण एक माणूस एक ग्राहक प्रत्येक वेळेस तोच पदार्थ खात नाही. एक पदार्थ खाऊन आपण सुद्धा घरात कंटाळलेला असतो. तो नंतर समजा पहिल्या वेळेस त्यांनी ह्या ह्या डाळीचे लाडू नेले तर नेक्स्ट टाइम तो ड्राय ड्रायफ्रूटचे लाडू नेऊ शकतो, नंतर नेक्स्ट टाइम बेसन बेसन लाडू नेऊ शकतो, त्याच्याबरोबर चिवडा नेऊ शकतो. असे तुम्ही क्रॉस प्रोडक्ट तुमच्या व्यवसायाबरोबर विकण्यासाठी ठेवा. चला आता नेक्स्ट आपण थर्ड थर्ड उपाय पाहूया. तर मार्केटिंग व प्रसिद्धी. आता हा तर खूप मोठा पर्याय झालेला आहे, खूप मोठा काय म्हणतात ते प्रॉब्लेम झालेला आहे की मार्केटिंग व प्रसिद्धी कशी करायची. आणि डिजिटल युगात तर आता खूप महत्त्वाचं झालेलं आहे की डिजिटल मार्केटिंग केलीच पाहिजे तुम्ही, त्याशिवाय तुमचा बिझनेस वाढ वाढणार नाही. कारण कोणी पण आता कामात गुंतलेले आहेत आणि तिथपर्यंत म्हणजे शॉपपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाहीत लोकं. काही साधे अक्षरशः हातातल्या राख्या बांधायच्या म्हटलं किंवा चाय मागवायचं म्हटलं तरी ऑनलाईनच मागवतात लोकं आजकाल. मग आता बघूयात आपण मार्केटिंग कशी करायची. तर डिजिटल मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग म्हणजेच काय, ऑनलाईन मार्केटिंग. ओके, ऑनलाईन म्हणजेच Instagram, तुम्ही हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरू शकता, so sorry social media platform वापरू शकता, Instagram, Facebook, Twitter, business whats whats hotspot, अजून असे विविध प्लॅटफॉर्म वाढवू शकता तुम्ही. वेबसाईट तुमची तयार करू शकता, त्याच्यावरती वेगवेगळे तुमचे प्रोडक्ट टाकू शकता. अजून असे वेगवेगळ्या टाईपचे तुम्ही मार्केटिंग करू शकता ऑनलाईन. म्हणजे तुमचा बिझनेस वाढायला ही मदत होईल. त्या ऑनलाईन जाहिरात करा. आता ग्राफिक डिझायनर, खूप ग्राफिक डिझायनर ऑनलाईन जाहिरात करू शकतात आणि ऑनलाईन जाहिरातीमुळे म्हणजे कसं त्यांच्याकडून बनवून घेतल्यानंतर एखादा तुमचं कार्ड बनवा, अजून इंस्टाग्राम पोस्ट, फेसबुक पोस्टवर तुमचे प्रोडक्टचे डिझाईन्स बनवा. त्याच्यामुळे ग्राहक अट्रॅक्ट होतात, त्याच्यावरती व्यवस्थित इमेजेस वगैरे दिसतात आणि अट्रॅक्ट होतात ग्राहक की बाबा हा खरंच चांगला बिझनेसमॅन आहे आणि त्याच्याकडून आपण हे प्रोडक्ट घेऊ शकतो म्हणून. तर ग्राफिक डिझाईनकडून इंस्टाग्राम पोस्ट वगैरे साधं सिम्पल दोनशे रुपयापासून बनवून देतात, त्यांच्याकडून तुम्ही बनवून श बनवू शकता. तुम्हाला टाय तुम्हाला आणि शिवाय तुम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुक हे बनवायला टाईम नसेल तर म्हणजे हँडल करायला टाईम नसेल तर ते सुद्धा सोशल मीडिया मॅनेजमेंट म्हणून मॅनेजर म्हणून भेटतात. त्यां त्यांच्याकडे हे तुमचे प्रोडक्टशी रिलेटेड, तुमच्या शॉपशी रिलेटेड सगळे अकाउंट हँडल करतात. ओके, त्याच्यानंतर आहे कंटेंट तयार करा. हो का, ब्लॉग, व्हिडिओ म्हणजे तुमच्या शॉपशी रिलेटेड, तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड थोडे थोडे ब्लॉग, व्हिडिओ बनवा. समजा कपडे नवीन नवीन माल आणलेला असेल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे व्हिडिओ क्लिपा काढून तुमच्या सोशल मीडियावर टाकू शकता. अशा अशा टाईपचे नवीन ड्रेसेस आलेले आहेत. अजून आता ह्याच्याशी समजा आता हे स्वीटचं आहे तर त्याच्यात अजून काय ॲड झालेलं आहे ते एखादं स्वीट ॲड झालेलं आहे त्याच्याशी रिलेटेड असे नवनवीन व्हिडिओ बनवू शकता आणि ते सोशल मीडियावर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर मार्ग मार्गदर्शक जे तुमचे कौशल्य दाखवतील. आता तुम्हाला समजा काहीच समजत नसेल तर समजा आता हे घेऊ आपण स्वीट स्वीट होमचं घेऊया, तर त्याच्याशी रिलेटेड असे मार्गदर्शक पण भेटतात. म्हणजे मार्गदर्शक मार्गदर्शन घेऊ शकता तुम्ही की ते लाडू कसे बनवायचे, कसे टिकून ठेवायचे, असे वेगवेगळे प्रत्येक ह्याचे कोर्स निघाले. तुम्ही तुमच्या बिझनेसची पुरी माहिती नसेल तर तुम्ही एखादा कोर्स करा. हजार बाराशे रुपये, दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपयापासून सुरू आहेत, तेवढे तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही खर्च करू शकता. जर व्यवसाय वाढवायचा असेल तर असे मार्गदर्शकाकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता तुमच्या व्यवसायासाठी. त्याच्यानंतर सहकार्य इतर पूरक व्यवसायासोबत भागीदारी करा. म्हणजेच काय, तर आता हे स्वीट होम स्वीट होममधले हे ते समजा आता समजा एखादा आचारी घेऊन हे स्वीट सगळे स्वतः बनवतात आणि स्वतः स्वतःच्या स्वीट होममध्ये ठेवतात. किंवा आता मग काय म्हणलं, पूरक व्यवसायासोबत भागीदारी करा. मग आता कशाबरोबर भागीदारी करू शकतात हे लोक, तर समजा ब्रेड ब्रेड घेऊ शकतात किंवा वेगवेगळे ते पराठे असतात बघा रेडीमेड बनवलेले, चीज, मिल्क वगैरे हे पण त्यांच्या स्वीट होममध्ये ठेवू शकतात. म्हणजे दररोज ते प्रोडक्ट जाणारे पण असतात, मिल्क वगैरे असे वेगवेगळे ठेवा. विविध व्यवसायासोबत तुम्ही भागीदारी करा. चिप्सेस वगैरे, फरसाणा वगैरे हे ठेवू शकता. अशा वे वेगवेगळ्या व्यवसायासोबत तुम्ही भागीदारी करा, तुमचा म्हणजे व्यवसाय वाढणार आहे. एकच वस्तू लोक सारखं सारखं घेत नाहीत. आता ह्या सगळ्या आता ह्याच्याशी रिलेटेड तुम्ही जर ठेवले तर ते सगळे प्रोडक्ट लोक घेतात, हे ना ते, ते ना हे. मग अशा रीतीने तुम्ही पूरक व्यवसाय त्या व्यवसायाबरोबर ठेवा, म्हणजे तुमचा income वाढू शकतो, व्यवसाय वाढू शकतो. ओके, हे झालं आता मार्केटिंग व प्रसिद्धी. त्याच्यानंतर आपण चौथा पाहूया, ग्राहक टिकवा व नवीन मिळवा. आता ग्राहक टिकवा व नवीन मिळवा, मी अगोदरच्या याच्यात पण सांगितलं होतं तुम्हाला तुम्हाला की कसे ग्राहक टिकवायचे ते. फीडबॅक घ्या. आता काय, फीडबॅक घ्या व सुधारणा करा. तुम्ही तुमचे जे ग्राहक आहेत ते समजा आता तुम्ही एक नवीन समजा हां घेऊया आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू तुम्ही ठेवले दुकानात, एका ग्राहकाने घेऊन गेला, सुरूच केले नवीनच तुम्ही ते स्वीटचं, तर ड्रायफ्रूट्स गे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट्स लाडू एक माणूस घेऊन गेला, ग्राहक घेऊन गेला. मग त्याला नंतरच्या वेळेस आल्यावर त्याच्याकडून फीडबॅक घ्या की आमचे लाडू कसे आहेत, तुम्हाला आवडले का, किंवा काही चेंजेस, गोड जास्त गोड झाले, कमी गोड झाले, असे वेगवेगळे तुम्ही फीडबॅक घ्या, म्हणजे तुमच्या प्रोडक्टमध्ये सुधारणा होईल.
असे फीडबॅक करून तुम्ही सुधारणा करू शकता. त्याच्यानंतर काय, रेफरल स्कीम, जुने ग्राहक नवी नवे ग्राहक आणतील. मग आता तुम्ही तो ग्राहक घेऊन गेले तुमचे लाडू, त्याच्यानंतर त्यांचा फीडबॅक पण घेतला, ते म्हटले की खूप चांगले आहेत तुमचे प्रोडक्ट, तुमचे लाडू. ओके, मग तुम्ही त्यांना सांगू शकता प्लीज काका की तुमच्या तुम्हाला माहिती म्हणजे तुमच्या रिलेटेड तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये दुसरे असे ग्राहक असतील जेणेकरून त्यांना हे प्रोडक्ट पाहिजे असतील, प्लीज तुम्ही त्यांना आमचा तुम्ही कार्ड बनवू शकता, बिझनेस कार्ड, हे कार्ड द्या किंवा तोंडाने तुम्ही सांगा की असे असे प्रोडक्ट त्या दुकानात चांगले भेटतात. मग अशा तऱ्हेने ते जुने ग्राहकच तुम्हाला नवे ग्राहक आणतील. त्याच्यामुळे सगळ्यांशी संवाद चांगला ठेवा, वर्तणूक चांगली ठेवा. ओके, त्याच्यानंतर email, S M S marketing, email आणि एस एम एस मार्केटिंग. तुम्ही असे समजा आता घरगुती कुणाचं असं बनवतात, आता समजा प्रोडक्शन असेल लाडूचं वगैरे, अशा प्रोडक्टचं प्रोडक्शन असेल तर तुम्ही प्रत्येक स्वीट होमला, असे स्वीट होम असतात, काही स्वीट होम असे असतात की सगळे प्रोडक्ट बाहेरून मागवतात, मग तुम्ही त्यांना ईमेल पाठवू शकता की आमच्याकडे असे असे प्रोडक्ट भेटतील, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. एस एम एस पाठवू शकता, आपला डी एम डायरेक्ट मेसेज पाठवू शकता. अशा तऱ्हेने तुम्ही तुम्ही तुमची मार्केटिंग वाढवू शकता. अजून समजा दिवाळीची ऑफर्स असेल तर ते स्वीट होमवाल्यांना तुम्ही काय ऑफर देऊ शकता. समजा तुम्ही तीन हजाराचा माल घेतला तर तुम्हाला त्याच्यावरती एक किलो लाडू फ्री भेटतील किंवा पाचशे रुपये डिस्काउंट भेटेल, ट्वेंटी पर्सेंटेज डिस्काउंट भेटेल. असे त्यांना अपडेट्स तुम्ही डेली पाठवत जावा. समजा संकष्ट चतुर्थी असेल तर त्या स्वीट होममध्ये तुमच्या स्वीट समजा आता स्वीट होम असेल तर त्या स्वीट होममध्ये मोदक असतील तर मोदकवरती एक किलो मोदकवरती ट्वेंटी पर्सेंटेज सूट देणार आहे किंवा ट्वे two two fifty hundred gram modak जास्त मिळतील. अशा वेगवेगळ्या ऑफर्स करा आणि तुम्ही तुमचे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरती टाकत जा, जेणेकरून ग्राहकांपर्यंत जाईल. तुम्हाला फीडबॅक घेतल्याने आयडिया भेटतील, नवनवीन ॲडवाईस भेटेल, त्याचा रिझल्ट काय येतो आहे ते तुमच्या प्रोडक्टशी रिलेटेड भेटेल. अजून त्यांच्याकडून रेटिंग करून घ्या, समजा खूपच छान आहे का, कमी छान आहे का, कसं असं कमेंट मिळवा त्यांच्याकडून. असं वेगवेगळा सर्वे तुम्ही करत राहा तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड. चला आता नेक्स्ट आपण घेऊयात पाचवा, विस्ताराच्या संधी. तुमचा प्रोडक्शन कसा वाढवायचा, तुमचा व्यवसाय कसा वाढवायचा याच्या वेगवेगळ्या संधी आहेत, विस्ताराच्या संधी. आता काय नवीन उत्पादने सेवा सुरू करा. मग सांगितलेलं आहे मी, एखाद्या व्यवसायाशी रिलेटेड नवनवीन उत्पादन त्याच्याशी रिलेटेड तुम्ही वाढवा, नवीन सेवा सुरू करा. समजा ऑनलाईन नसेल तर ऑनलाईन वाढवा, तुम्ही ऑनलाईन तुमचा बिझनेस सुरू करा. आता इथं मी कप केकचं घेतलेलं आहे बघा. आता केक केकशी रिलेटेड पण आता ते आहे ते केक केक ते नवनवीन टाईपचे केक पण भेटतात लहान मुलांचे व्यवस्थित डिझाईन करून. आणि कप केकमध्ये पण ऑप्शन असतात, ह्याच्यामध्ये खूप फ्लेवर, कप केकमध्ये तर खूप फ्लेवर असतात. जर कोणी जर कप केकचा वगैरे व्यवसाय करत असेल घरगुती, तर घरगुती किंवा स्वीट होममध्ये सुद्धा तुम्ही मागवू शकता. जिथून मागवता प्रोडक्ट करता किंवा स्वतः करत असेल तर वेगवेगळे करू शकता. बटरस्कॉच फ्लेवर असतो, चॉकलेट फ्लेवर असतो, व्हॅनिला फ्लेवर असतो, अजून ऑरेंज फ्लेवर असतो. अशा कप केकमध्ये खूप खूप व्हरायटीज आहेत. तुम्ही असे रिलेटेड नवीन नवीन सेवा सुचवू शकता, उत्पादन करू शकता. नवीन मार्केट मार्केट ठिका नवीन मार्केट ठिकाणी जा, म्हणजे नवनवीन नवीन नवीन तुम्ही मार्केट म्हणजे समजा आज पुण्यामध्ये गेला तर नेक्स्ट टाईम मुंबईला एकदा मुंबईच्या मार्केटमध्ये एकदा जाऊन बघा, तिथं काही नवीन प्रोडक्ट आहेत का स्वीटमध्ये. समजा तुमचा स्वीट होमचा बिझनेस असेल तर स्वीटमध्ये काही नवीन प्रोडक्ट आहेत का, नवीन काही स्वीट ॲड झाले का, ते असे वेगवेगळे. आता कपड्यांमध्ये पण नवीन बाजारात जाऊन मोठ्या मार्केटमध्ये जाऊन बघू शकता की नवनवीन कपड्यामध्ये काय डिझाईन्स आलेत का.
नवीन ट्रेंड्स सध्याचा, तर त्या रिलेटेड तुम्ही तुमच्या शॉपमध्ये माल आणू शकता, माल ठेवू शकता, प्रोडक्ट ठेवू शकता. ऑनलाईन स्टोअर तयार करा जर अजून केले नसेल तर. ऑनलाईन स्टोअर खूप म्हणजे ऑनलाईन स्टोअर म्हणजे वेबसाईट तयार करा, त्याच्यावरती तुमचे प्रोडक्ट टाका आणि वेबसाईट डिझायनरकडून पंधरा कमीत कमी पंधरा हजार रुपये घेतात डिझाईन करायला, तुम्ही त्यांच्याकडून डिझाईन करू शकता, त्याच्यावर तुमचे प्रोडक्ट टाकू शकता आणि ऑनलाईन घेऊ शकता. किंवा साधं सिंपल मग तो एवढं तुमचं बजेट नसेल, एवढंही होत नसेल तर इंस्टाग्राम फेसबुकसुद्धा वापरू शकता. आजकाल कपड्याची कपड्याचे ऑनलाईन दुकानं तर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरूनच चालू आहेत, व्हॉट्सअप इंस्टाग्राम फेसबुकवरून चालू आहेत. त्याच्यावरून तुम्ही सध्या तरी ऑनलाईन तुमचा हळूहळू सुरुवात करू शकता ऑनलाईन. आणि फे फोनपे पेटीएम फोनपे गुगल पे आहे त्याच्यावरून पेमेंट घेऊ शकता. आणि ऑन ऑनलाईन कसं पा ते तुम्हाला कुरिअर कसं करायचं ते तर माहीत असेल, त्याच्या थ्रू तुम्ही तुमचा ॲड्रेस वगैरे टाकून सगळं मॅनेज करू शकता आणि कुरिअर पाठवू शकता. अशा तऱ्हेने तुम्ही ऑनलाईन स्टोअर्स एकदम सोप्या पद्धतीने सुरू करू शकता, काहीही इन्व्हेस्टमेंट न होता. ऑनलाईन चार्जेस त्यांना ऑनलाईन चार्जेस पाठवू शकता, एवढे एवढे बसतील म्हणून, ते एरिया रिलेटेड असतात. आता सहावं आपण पाहूया मोजणी व सुधारणा. म्हणजेच काय काय चा प्रत्येक वेळेस असं आपण गेस करत राहा की आपण काय नवीन प्रोडक्ट घेतलं आहे, काय चेंजेस करायला पाहिजेत, काय सुधारणा करायला पाहिजेत, काय चांगलं चालतंय. म्हणजे आता तुम्ही हे चार टाईपचे तुम्ही समजा एक्झाम्पल देते मी, चार टाईपचे लाडू विक्रीला ठेवलेत तुम्ही, तर कोणते कोणता प्रोडक्ट जास्त चालतोय सतत, म्हणजे कोणता विक्री जास्त होतोय, हा हे तुम्ही मोजणी करा. म्हणजे असं काय म्हणतात ते मोजणी करत राहा, काय चांगलं चालतंय हे डेटा म्हणजेच प्रोडक्ट वापरून बघा. आणि अगोदर पण तुम्ही सुरू करायच्या अगोदर पण हे तुम्ही केलंच पाहिजे की समजा आता लाडू बनवले तर ते किती दिवस टिकतात काय, हे तुम्ही तुमच्या प्रोडक्टशी रिलेटेड अगोदर वापरून बघा. फायदेशीर गोष्टीवर जास्त लक्ष द्या. म्हणजे आता तुम्हाला हा हे करायला हे हे लाडू करायला समजा दोनशे रुपये खर्च येतोय आणि हे लाडू करायला दीडशे रुपये खर्च येतोय, तर कशातून जास्त फायदा होतोय, कशातून जास्त फायदा मिळतोय आणि कशातून फायदा म्हणजेच कसं असतंय, आता हे लाडू करायला जास्त हे लाडू करायला जास्त टाईम लागला, हे लाडू करायला कमी टाईम लागला, तर मग तुम्ही ठरवू शकता. आणि कोणती जास्त विक्रीस जातात, म्हणजे समजा हे लाडू करायला जास्त जास्त टाईम लागला आणि विक्री पण जास्त होत नाहीत आणि ह्याचा कमी टाईम लागतो आणि विक्री पण जास्त होतं, तर तुम्ही ह्या प्रोडक्टवरती जास्त भर देऊ शकता. अशा तऱ्हेने तुम्ही नवनवीन प्रोडक्ट विक्रीस घेऊ शकता. तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड ऑनलाईन बिझनेस सुरू करा, ऑनलाईन मार्केटिंग वाढवा. की खूप सोपं आहे. फोनपे आणि गुगल पे आणि सु व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक ह्या एवढ्याच गोष्टी करा. ते इंस्टाग्राम वापरताना तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड वापरत असाल तर ते पर्सनल यूजसाठी वेगळं असतं आणि बिझनेससाठी वेगळं. त्याच्या सेटिंग तुम्ही ग्राफिक डिझायनरकडून घेऊ शकता किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट करून घेऊ शकता. ओके, तर म्हणजे त्या तो व्यवसायाशी रिलेटेड इंस्टाग्राम अकाउंट असेल तर ते तुमचे अकाउंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. पर्सनल असेल तर जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या तुम्ही सेटिंग करून घेऊ शकता. एकतर दुसऱ्या हँडल करायला देऊ शकता सोशल मीडिया मॅनेजरला किंवा स्वतःही हँडल करून घेऊ शकता. सेटिंग माहिती नसेल तर सेटिंग करून घेऊ शकता. अशा अशा तऱ्हेने तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. तुम्हाला जर अशा सोशल मीडिया मॅनेजमेंटसाठी किंवा तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी का हे पाहिजे असेल, सेटिंग्स वगैरे करून पाहिजे असतील किंवा मॅने सोशल मीडिया मॅनेजर म्हणून की पाहिजे असेल तर आपण त्या सेवा देतो आणि ऑनलाईन बिझनेससाठी, ग्राफिक डिझाईनसाठी सोशल मीडिया पोस्टही बनवून देऊ शकतो. तर ह्या चॅनलवरील डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर अशा तऱ्हेने तुमचा व्यवसाय वाढवा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या व्यवसायासाठी. Okay, bye bye.
Graphic design आणि सोशल मीडिया मॅनेजमेंटबद्दल आपण सगळ्या सेवा देतो, तर कुणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर करू शकता तुमच्या व्यवसायासाठी. Thank you, bye bye.